नमस्कार. आज आमच्या वांगदरी गावामध्ये जे मियावाकी वन लागवड आम्ही या ठिकाणी गावामध्ये केलेली आहे. शासनाच्या मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत त्या पाच गुंठ्यामध्ये आम्ही जवळजवळ चौदाशे साडे पंधराशे झाडे आम्ही या ठिकाणी लावायचा प्रयत्न केले आहे. हे मियावाकी या एक जपानी तंत्र अधिकाऱ्याच्या मा माध्यमात संशोधनाच्या माध्यमातून ही एक संकल्पना आहे. ही संकल्पना आपण महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावामध्ये राबवण्याचा प्रयत्न करत असतो. तर हा हे डेमो पद्धतीने आम्ही जरी राबवला असेल की हे प्रत्येक गावामध्ये आम्हाला प्रत्येक ठिकाणी कसं त्याचा इम्प्लिमेंट करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. महात्मा गांधींचं स्वप्न होतं की शहराकडून खेड्याकडे चला, चला खेड्याकडे. तर खेड्या खेड्यात गेल्यानंतर काय होतं म्हणजे खेड्याचा विकास झाल्याशिवाय हा शहरांचा, देशाचा, राज्याचा विकास होऊ शकत नाही, ही महात्मा गांधींची संकल्पना होती. त्या माध्यमातून आम्ही तरुणांनी एकत्र येत ग्रामपंचायतच्या मदतीने आमच्या गावच्या प्रतिष्ठित नागरिक त्यांच्या माध्यमातून, आमच्या नेत्यांच्या माध्यमातून हे आम्ही थोडं काम करायचं हाती घेतलेलं आहे. आणि गावात वृक्षारोपण करणं, स्वच्छता करणं ह्या प्राथमिक गोष्टी आम्ही करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत. आणि अनेक ह्या ह्या तुम्हाला ह्या सगळे पाठीमागे दिसत असेल की ही सगळी झाडं जंगली झाडं आहेत आणि अनेक प्रकारची यामध्ये झाडं आहेत. काही फळांची झाडं आहेत, काही फुलांची झाडं आहेत. आणि जे जंगली झाडं टिकली पाहिजेत, जंगले जंगली वाण हे राहिला पाहिजे, हा त्याच्या मागचा एक उद्देश आहे. आणि एक सुसंस्कृत राजकारण करत असताना हे सामाजिक भान ठेवून आपण ग्रा गावाचा जर विकास केला तर निश्चित आपल्याला यामध्ये यश येईल असा आमचा संकल्पना आहे. आणि आमच्याबरोबर तुषारदादा बी आहेत की ह्या सगळ्या शून्य शून्य पासून आम्ही हे चालू केलं आहे. आता हे जवळजवळ झाडं जवळजवळ पाच ते सहा महिन्याची झाडं झालेली आहेत आणि ह्याच्यामध्ये अशा प्रकारे हे आमच्या गावामध्ये काम चालू आहे. मी तुषारदादाला विचार विनंती करेन की आपण बी ह्याविषयी काय आपले संकल्पना आपण काय करणार आहोत ही सुद्धा आपण तुम्ही या ठिकाणी मांडावी.
आज पाच महिन्यापासून मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत आमच्या गावातील सर्व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर असतील, त्याचबरोबर आमचा ग्रामस्थ असतील, यांच्या सर्वांच्या सहभागाने आम्ही हा प्रकल्प या ठिकाणी राबवला आहे. या ठिकाणी जवळजवळ चौदाशे पासष्ट झाडं आम्ही या ठिकाणी लावलेले आहेत. हे झाडं काही फुल झाडं आहेत, काही फळांची झाडं आहेत, काही जंगली झाडं आहेत, शेवगा आहे, भरपूर झाडं आहेत. तीन बाय तीनच्या एक फुटच अंतरावर लावलेले आहेत. आणि हा प्रकल्प खरं जपान टेक्नॉलॉजीचा आहे, ऑक्सिजन मिळवण्यासाठी हा प्रकल्प राबवण्यात आलेला. आम्ही थोड्या प्रमाणात केलेला आहे, पण आमचं स्वप्न आहे की हा एक एकरात कसा होईल साकार, हे आम्ही इथून पुढचं आमचं उद्दिष्ट राहणार आहे. या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामस्थांनी प्रयत्न करून हा प्रकल्प साकार केलेला आहे. या ठिकाणी माननीय सीओ साहेबांनी या ठिकाणी व्हिजिट देऊन आमच्या सर्व ग्रामपंचायतचं अभिनंदन केलं की असा प्रकल्प मी प्रथमच पाहतोय की सक्सेस झालेला आहे आणि चांगला प्रकल्प या ठिकाणी साकार झालेला आहे. आमचे कांबळे मामा या ठिकाणी प्रकल्पासाठी कायम तत्परतेने या ठिकाणी उभे असतात. पाणी असू द्या किंवा खुरपणी असू द्या, या कायम वेळच्या वेळी करत असतात. ह्या त्यांच्या मार्गाने हा प्रकल्प या ठिकाणी साकार होत आहे आणि इथून पुढेही आम्ही मोठा प्रकल्प कसा होईल हे या ठिकाणी पाहू. धन्यवाद.